नमस्कार, मी वसंत आपटे. आपले जगच्या या चॅनलवरती मधले एक पाच सहा दिवस गेले आणि आज पुन्हा तुमच्या भेटीला येतोय. तुमच्याशी पुन्हा या निमित्तानं संवाद करावा अशी एक ओढ असते. दररोजसुद्धा तुमच्याशी काहीतरी बोलावं असं वाटत असतं, पण सगळ्या गोष्टी जमून येत नाहीत आणि तोच एक उद्योग किंवा तेच एक व्यवधान असं नसल्यामुळं मध्ये थोडीशी गॅप पडते आणि मग व्यत्यय येतो काहीतरी. आज काही एक आठ एक दिवसानं तुमच्याशी परत हा संवाद संवाद व्हायला दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे jarange patilांचं यशस्वी म्हणूया का अयशस्वी म्हणूया अशा संभ्रमावस्थेत माघार घेतलेलं आंदोलन. काय असतं की ह्या उपोषण किंवा आंदोलन किंवा मोर्चा, सत्याग्रह ही जी आधुनिक लोकशाहीतली शस्त्र गांधीजींनी आपल्याला दिली ती महत्त्वाची आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. लोकशाहीनं त्या आंदोलनांचा आणि त्या मार्गांचा, त्या शस्त्रांचा उपयोग करायला काही बंदी केलेली नाही आहे, परंतु त्याच्यामागं एक तात्विक बैठक असावी लागते, त्याच्यामध्ये काही नीतीचा व्यवहार असावा लागतो, व्यवहारतः ते योग्य अयोग्य तेही बघावं लागतं आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ते संविधानानं तयार केलेल्या कायद्याच्या चौकटीतच बसावं लागतं. म्हणजे तुम्ही रास्ता रोको करायला अडचण नाही, पण रास्ता जेव्हा रोखता त्यावेळेला कित्येक लोकांच्या परीक्षा, कित्येक आजारी माणसांचा खोळंबा करता आणि ते आंदोलन यशस्वी होऊच शकत नाही, कारण त्याला नैतिक बैठक मिळत नाही. मग तुमचा प्रश्न बरोबर आहे, तुमचं भांडण बरोबर आहे, पण ज्या लोकांच्या परीक्षा खोळंबल्या आहेत, ज्या आजारी माणसांचा जीव अडकला आहे दवाखान्यात जाण्यासाठी, त्यांनी तुमचं काय वाकडं केले ना? म्हणजे तुम्हाला ज्यांनी फसवलं असेल, तुम्हाला अन्याय झाला असेल, निसर्गाच्या चक्रामध्ये तुम्ही अडकला असाल, राजकीय लोकांच्या काहीशी तुमचं भांडण असेल, पण त्याचा संबंध या सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या माणसाला जर भोगायला लागला तर त्याच्या अडचणीमध्ये तुम्ही भर घातली आणि मग तुम्ही काय मिळवलं? म्हणजे तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही त्याच्यापुढं प्रश्न निर्माण केला तर हे आंदोलन यशस्वी होण्याची फार कमी शक्यता असते. गांधीजींची अनेक उदाहरणं मी आपल्याशी बोलताना त्यांच्या सत्याग्रहाची, त्यांच्या आंदोलनाची, त्यांच्या उपोषणाची दिलेली आहेत. म्हणजे ज्या वेळेला डॉक्टर आंबेडकर आणि गांधीजी असा एक वाद होता, तो पुणे करारानं संपला, पण त्यामध्ये गांधीजींच्याही उपोषणाला एक तात्विक बैठक होती आणि कठोर अशी त्यामध्ये कष्टाची आणि आत्मक्लेशाची भावना होती. आणि आंबेडकरांनाही त्यांच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे तितकीच तात्विक बैठक होती, म्हणून त्या दोन्ही अतिउच्च अशा पातळीवरच्या लोकांचा तो वाद हा तरीही सामोपचारानं मिटला आणि आंबेडकरांनी ते माघार घेऊन गांधीजींनी ते उपोषण सोडलं. ठीक आहे, त्यांची उंची सगळ्यांना मिळणार नाही, पण सगळ्यांना मिळणार नाही म्हणजे अण्णा हजारेंनी एक काहीतरी करून दाखवलं, ते उपोषण केलं वगैरे वगैरे, त्याला तरी तात्विक बैठक होती का? मग ते अयशस्वी झालं ना ते आंदोलन. म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लोकपाल आला, पण लोकपाल येण्यामुळं भ्रष्टाचार निर्मूलनाचं काय झालं किंवा सरकार वचक त्याचा मानतो का, हे नंतरचे मूल्यमापनाचे प्रश्न आहेत. इथं jarange patil किंवा मराठा समाज हा मराठवाड्यातला हा पिचलेला याच्याबद्दल कोणाचं दुमत नाही. सगळेच राजकीय पक्ष, किंबहुना ज्याला मराठवाड्यातली शेतकऱ्यांची आणि त्या कुणब्यांची परिस्थिती समजते तो कोणी ह्याला हे करणार नाही, विरोध करणार नाही. त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोकणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तर भागामध्ये इथं काही प्रमाणात तरी लोकांची स्थिती बरी आहे. आप इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पुणे विभागामध्ये, कोकण विभागामध्ये शिवाजी महाराजांचं राज्य होतं, त्यांनी पुष्कळ प्रमाणावरती इथं जे कुणबी होते त्यांच्या हातात तलवार दिली आणि त्यांना लढाऊ मराठा केलं. त्यामुळं आज इथले सरदार दरकदार, जहागीरदार, देशमुख, कुलकर्णी, पाटील हे जे वतनदार आहेत त्यांना एक मराठा असल्याचा अभिमान आहे. म्हणजे मराठा जात म्हणून नव्हे, हे मराठ्यांचं राज्य आहे, हे मराठी राज्य आहे, याचा अभिमान पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण भागातल्या लोकांकडं आहे. त्यामुळं ते उगाच आम्ही कुणबी आहोत आणि हे आहोत असं म्हणून ऐकणार नाहीत ना. कोकणातले लोक आता म्हणायला लागले की आम्ही कुणबी आहोत, कुणबाऊ करतो, शेती करतो, याचा अर्थ कुणबी जातीत ढकला, उपजातीत ढकला असं नाही. आम्हाला मराठा म्हणून अभिमान आहे, काही काळानंतर मराठाच संपून जाईल आणि हे आम्हाला परवडणार नाही. म्हणून याच्यामागं काही बुद्धिमत्ता, काही तात्व तत्वज्ञान, काही नीती या सगळ्यांची बैठक असणारा एक वर्ग, अभ्यासू लोक प्रत्येक आंदोलनाच्या मागं असावे लागतात आणि त्यांनी याची दिशा ठरवावी लागते. नाहीतर कोणीतरी उठले जरांगे आणि ते उपोषणाला बसले आणि कसं होत नाही दाखवतो म्हणून ते अर्वाच्य शब्दामध्ये ज्या उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी शिव्या घातल्या आणि मग जात काय काढली, काय काय काढली, त्यांचेच लोक आता फिसले ना सगळे. ते बारसकर बुवा कोणत्या बाई एक आहेत त्या सगळी फुटायला लागली माणसं, त्यांना हे पटणार नाही. कारण ज्या तुकाराम महाराजांचा अभ्यास त्या बारसकरनी केलेला आहे, कीर्तन करतात, त्यांनी विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ इतकं सगळं ते धडाधड म्हणून दाखवत आहेत तुकारामाची वचनं, त्यांना हे कसं पटेल, हे पटणार नाही. आणि म्हणून जरांग्यांचा प्रश्न बरोबर आहे का चूक आहे हा मुद्दा नाही आहे. जरांग्यांनी ज्या पद्धतीनं आंदोलन पुढं नेलं ते परत कधी घ्यायचं हे त्यांना कळलं नाही.
त्यांच्या चक्रव्यूहामध्ये त्यांचा अभिमन्यू झाला आणि त्यात त्या बिचाऱ्यांना बाहेर पडता येत नाही. आता ते वाघावर बसल्यापैकी झालं, उतरलं तरी वाघ खातोय. आणि त्यामुळं आपल्याकडं जशी मुस्लिम समाजाबद्दल एक तेढ असते तशी ब्राह्मण समाजाबद्दल अकारण तेढ आहेच आहे. कारण काय? काही नाही. ब्राह्मणांच्यावर अठ्ठेचाळीस साली जे दुर्दैवी प्रसंग ओढवले त्यातनं ब्राह्मण समाज पुन्हा वर आला, पुन्हा नोकऱ्या पटकवल्या, शिकला, सवरला, आता परदेशी गेला, आय टीमध्ये गेला, अमुक गेला. अहो याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय काय झाला? काहीच नाही. मग त्यांनी विनाकारण हे ब्राह्मणांना तो ब्राह्मण तिढाच घालतोय, हे असली भाषा कशासाठी करावी? आता ब्राह्मण खवळले, आता तिथं एफ आय आर दाखल कर, ते जरांगे पाटलांच्या विरोधात तक्रारी कर, सुरू झालं, एस आय टी लाव. अहो हे लोक असं आंदोलन टिकत नाही ना. आपल्याकडं मुसलमान लोकांच्याबद्दल विनाकारण जी तेढ आहे, त्यांनी ते जलाल महाराज सय्यद म्हणून एक आहेत पहा, त्या ते तर म्हणतात की माझ्या चार पाच पिढ्या कीर्तनकार आणि संत वाङ्म परंपरेतला आणि वारकरी संप्रदायातल्या आहेत. किंवा केरळचे ते गव्हर्नर आहेत ना आरिफ मोहम्मद खान, त्यांची विद्वत्ता बघितली का? त्यांचा अभ्यास वेद, कुराण ह्या सगळ्याचा त्यांचा प्रचंड अभ्यास आहे आणि ती माणसं किती उत्तमोत्तम अभ्यास करून तत्त्वज्ञान मांडतात. त्यांची जात कोणी विचारात घेत नाही, त्याचं कारण त्यांच्या बुद्धिमत्तेला माणसं सॅल्यूट करतात. त्याच्याऐवजी इथं काय झालं, अहो ते ज्या मराठा मंडळी उठसूट शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराज करत असतात, त्या शिवाजी महाराजांनी कायम जेव्हा जर चुकून पराभव झाला तर काय करायचं याची धोरणं पहिल्यांदा ते आखत असत. म्हणून तर त्यांनी गनिमी कावा हे नवीन तंत्र जे पूर्वापार होतं ते नव्यानं डेव्हलप केलं. या गनिमी कावामध्ये जेव्हा अंगावर येतं त्यावेळेला पटदिशी पळ काढणे आणि आपण बचाव करणे हे तंत्र आहे. म्हणजे इतरांच्या शत्रू सैन्यामध्ये घुसायचं, हाणामाऱ्या करायच्या, त्यांना उचकायचं आणि ते जागेहून लढायला उभारले की टिकणार नाही ना आपण, छूप पळून जायचं. हा जो गनिमी काव्याचा भाग होता तो त्या मराठ्यांनी खरं म्हणजे मराठवाड्यातल्या शिकला पाहिजे. शिवाजी महाराज माघार केव्हा घ्यायची याचा विचार अगदी नीट करत असत. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेला मी समजा बरं वाईट माझं काही झालं तरी स्वराज्य डळमळता उपयोगी नाही, यांच्या हातात तलवार द्या, अमुक यांनी हे करा, तमुक यांनी हे करा, अशी त्यांनी निर्वाणीची भाषा केलेली होती. आपल्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या सुदैवानं अफजल खानाचा वध झाला, महाराजांनी त्याच्या पुढं पृथ्वी एवढा पराक्रम करून ठेवला, हे सगळं नंतरचं. पण निर्वानिरव त्यांनी अशी केली होती की चुकून काही बरोवट झालं, पराभव झाला तर हे असं काम करायचं आहे, त्याचा बी प्लॅन जो म्हणतो हल्लीच्या भाषेत तो त्यांचा तयार होता. आग्र्याला गेले तरी परतीचा मार्ग त्यांनी निश्चितपणानं ठरवून ठेवलेला असणार आहे असं अभ्यासकांचं आणि इतिहासकारांचं म्हणणं आहे. त्याच्याशिवाय ते इतके बिनबोभाट असे स्वराज्यापर्यंत प्रवास करत आले, हे अवघड आहे परिस्थिती. मथुरेला त्यांनी संभाजी महाराजांना ठेवलं, तो सद्गृहस्थ तो जो कोण होता पंडित, त्यांच्याकडं हे ठेवायचं, ते मोरोपंतांचे कोण पाहुणे, त्यांच्याशी लागेबांधे, आधी सगळी सूत्र आणि आधी सगळी योजना त्यांनी केलेली होती. मराठ्यांना जर शिवाजी महाराजांचं हे तंत्र अवगत करून घ्यायला जमत नसेल तर ते फक्त असे पुढं जात राहतील, माघार घ्यायची वेळ आली तर त्यांची भंबेरी उठेल, सगळा विस्कळीतपणा येईल, असं आंदोलन होत नाही. एक गोष्ट सगळ्यांनीच लक्षात घेतली पाहिजे की त्यांचं आंदोलन आणि त्यांची भाषा आणि तो आक्रस्ताळेपणा हा पराभूत तूर्त तरी झालेला असला तरी त्यांचा प्रश्न लक्षात घेतला पाहिजे. ही माझ्या मते दुसरी बाजू आहे. मराठवाड्यामध्ये काय झालं, अल्लाउद्दीन खिलजी जेव्हा आला त्यावेळेला रामदेवराव यादवाचं राज्य होतं. ही गोष्ट पाच सहाशे वर्षापूर्वीची आहे. म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीच्या स्वारीच्या आधी रामदेवराव यादवाचं राज्य पैठणवर आणि मराठवाड्यावर होतं आणि त्याचं वर्णन ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वराच्या शेवटच्या भागामध्ये केलेलं आहे. ते असं म्हणतात की तेथ यदुवंश विलासू, यदुवंशाचा म्हणजे यादव, यदुवंश विलासू जो सकल कळा निवासू न्यायाते पोशी क्षितिशू श्रीरामचंद्रू, म्हणजे तो न्यायानं राज्य करणारा रामदेवराव यादव होता त्या काळामध्ये, असं ज्ञानेश्वरांचं वर्णन आहे. असा संपन्न मराठवाडा अल्लाउद्दीन खिलजीच्या दुर्दैवी फेऱ्यामध्ये आक्रमकांच्या सगळ्या घोडदळांच्या तापाखाली तो चिरडला गेला, देवगिरीचं राज्य पडलं आणि तेव्हापासून मराठवाड्याच्या नशिबी पारतंत्र्य आलेलं आहे, मुस्लिमांची राजवट आलेली आहे. भारत स्वतंत्र सत्तेचाळीस साली झाला तरी मराठवाडा निजामशाहीतून अठ्ठेचाळीस साली मुक्त झालेला आहे. म्हणजे आपल्या भारताच्या स्वातंत्र्यानंतर एक वर्षानंतर मराठा हे स्वतंत्र झालेला आहे मराठवाडा. आणि त्यामुळं तिथलं पारतंत्र्य, तिथला सगळा हा गरिबीचा किंवा सामाजिकतेचा जो अभ्यास आहे तो लोकांनी केला पाहिजे. आणि मग ह्या लोकांची परिस्थिती अशी दीनवाणी, दुबळी, मग ते कुणबी, मग ते अमुक असं का झालं ह्याचा अभ्यास केला पाहिजे. त्यांची स्थिती आणि परिस्थिती ही समजून घेतली पाहिजे. तसं शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये किंवा कोकणामध्ये झालेलं नाही. ह्या छत्रपतींनी काय केलेलं आहे हे यातून सुद्धा आपल्या लक्षात येईल की मुस्लिम राजवट जिथं होती मराठवाड्यामध्ये तिथल्या लोकांची आजची परिस्थिती आणि जिथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये शिवछत्रपतींचं राज्य होतं तिथल्या सामान्य रयतेची, कुणब्यांची द ही परिस्थिती ही तुलनेनं सामाजिकदृष्ट्या, समतेच्या दृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या ही बरी आहे. आणि म्हणून त्यांना हा प्रश्न तितका टोचत नाही आहे. मराठवाड्याचा अभ्यास ज्यांना आहे त्यांना तो निर्विवादपणानं टोचेल. आज तिकडल्या स वतनदारांच्याकडं शंभर शंभर पन्नास पन्नास एकर जमीन आहे आणि हे बिचारे मराठा जे म्हणवतात ते कुणबी समाजातले लोक आहेत. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ याच्या सीमेवरचा जो भाग आहे म्हणजे ते यवतमाळ, अकोला, बुलढाणा वगैरे, तर तिथल्या लोकांची परिस्थिती गंभीर आहे आणि म्हणून ते आरक्षण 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 करून तडफडत आहेत. आरक्षणातून प्रश्न सुटेल का? संविधानाच्या बाहेर जाऊन तुम्हाला आरक्षण देता येईल का? हा सगळा विषय वेगळा आहे. माझा मुद्दा असा आहे की तिथली परिस्थिती गंभीर आहे ही समजून घ्यायला पाहिजे. आणि तरीसुद्धा जरांगेसारख्यांच्या अप्रगल्भ अशा लोकांनी केलेलं आंदोलन आणि किंबहुना आपल्याच लोकांच्या आता आंदोलनाच्या दिशा, त्याची पद्धत हे बदलावं लागेल. आपल्याच एस टीच्या बसेस जाळल्या, आपल्याच कोणीतरी आजारी लोकांना अडवलं, आपल्याच विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यापासून एस टी रोखली, रस्ता रोखला, हे आंदोलनाचे प्रकार या इथून पुढच्या काळामध्ये तरी निदान हे टिकता कामा नयेत. आज ते दिल्लीची बॉर्डर त्या शेतकरी म्हणवणारे कोण लोक आहेत माहीत नाही, पण त्यांनी अडवून धरली, हजारो लोकांचा खोळंबा, देशाचं आर्थिक नुकसान, हे तुम्हाला आम्हाला केवढ्याला पडणार आहे. मी जसं म्हणलं की हे झुंडीनं गेले की यांचं काहीतरी मंजूर होतंय, त्या सरकारनेही बिचाऱ्याने लगेच दहा टक्के आरक्षण म्हणून एक कायदा करून सुद्धा टाकला, तो पुढं टिकणार आहे का नाही माहीत नाही, टिकावा का नाही याबद्दल मतभेद होऊ शकतो. वरती सर्वोच्च न्यायालय बसलंय, केंद्र सरकार बदललंय, कारण इथं मराठ्यांना ते आंदोलन तुम्ही दिलं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर जाऊन की तिकडं ते गुज्जर समाज राजस्थानमध्ये उठून उभारणार, तो पाटीदार समाज उठून, तो जाट समाज उठा, सगळेजण उठून उभारणार आणि त्यामध्ये ते दंगा सुरू होईल. त्यामुळं या सगळ्याचा साकल्यानं विचार केंद्र सरकारला, सर्वोच्च न्यायालयाला आणि आपल्या संविधानात्मक ज्या व्यवस्था आहेत त्या सगळ्यांना करावा लागेल. आणि म्हणून जरांग्यांचं उपोषण किंवा जरांग्यांचं हे आंदोलन हा आपल्या सर्वांसाठी मिळालेला एक धडा आहे. योग्य तो बोध प्रत्येकानं घेतला पाहिजे. तूर्त जरांग्यांना बराच इथून पुढच्या काळामध्ये बऱ्यापैकी त्रास होईल असं दिसतंय. त्यांच्या मागं जाताना मराठा समाजानं सुद्धा त्यांचा प्रश्न लक्षात घेऊन सोडवण्याचा वेगळा काहीतरी मार्ग शोधला पाहिजे. या प्रकारानं आक्रस्ताळेपणा करून तात्पुरती मलमपट्टी होईल, तात्पुरतं जय भवानी जय शिवाजी जय गुलाल वगैरे ठीक आहे, परंतु कायमस्वरूपी प्रश्न सोडवून पुढच्या पिढ्यांना जर त्यामधून काही लाभ व्हायचा असेल तर आजच्या आंदोलनाची दिशा विचारपूर्वक नीतीच्या आधारावर, तत्वाच्या आधारावर, व्यवहाराच्या आधारावर आणि सर्वोच्च म्हणजे कायदा आणि संविधानाच्या आधारावरच ती करावी लागेल. एवढा बोध जरांग्यांनी, त्यांच्या पाठीराख्यांनी, पिचलेल्या त्यांच्या भागातल्या सर्व बांधवांनी आणि आपण सुद्धा सर्वांनी त्यातून बोध घेण्यासारखा आहे. इतपत मला वाटते तुम्हालाही पटेल. या आंदोलनाच्या निमित्तानं मला तुमच्याशी संवाद साधला आला. तुम्हालाही याच्यावरची काही विचार असतील, तात्पुरतं काहीतरी त्याच्यावरती उलट प्रतिक्रिया असं देण्यापेक्षा याचं मूलभूत चिंतन आपल्यासारख्याने केलं पाहिजे, इतकंच मला सांगायचं आहे. आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, या चॅनलला सर्वतोपरी सहाय्य करा.